सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, या चॅनलला आपण भरभरून प्रतिसाद देत आहात, या चॅनलचे व्हिडिओ आपण पाहत आहात, तसेच या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबही करत आहात. तर चला आपण आजचा व्हिडिओ काय आहे त्याबद्दल माहिती पाहूयात. आज आपण SQAAF याबद्दल माहिती पाहणार आहोत. SQAAF सबमिट करणे आणि सबमिट केल्यानंतर पुन्हा एखाद्या मानकामध्ये माहिती भरता येते का, एडिट करता येते का तेही पाहूयात. कारण स्कॉपची अंतिम मुदत दिलेली आहे 31 मार्च सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तत्पूर्वी आपण सबमिट करूयात. कशा पद्धतीनं सबमिट करायचं, सबमिट केल्यानंतर ही आपण एखाद्या मानकामध्ये दुरुस्ती केली तर पुन्हा सबमिट करता येते का हे पाहूयात सविस्तर. आणि या सर्व गोष्टी आपण मोबाईलद्वारे करणार आहोत आणि सहजपणे. चला प्रथम आपल्याला माहीत आहे की लॉग इन करून स्कॉपला ईमेल ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या. मी लॉग इन ऑलरेडी केलेलं आहे. अशा पद्धतीनं डॅशबोर्ड ओपन होतो. शाळेची माहिती या ठिकाणी मीडियम इंग्लिश म्हणजेच माध्यम इंग्लिश आणि मराठी लँग्वेज आपण सिलेक्ट करू शकतो. इथं आपल्याला दिसत आहे इंग्लिश. इथं इंग्लिशला टॅप केलं आपण तर इंग्रजीमध्ये माहिती सादर होते आणि मराठीमध्ये पाहिजे असेल तर मराठीमध्ये. अशा पद्धतीनं मराठीला आपण टॅप करूयात. आणि इथं आपण जितकी मानकं लागू असतील तितकी भरून पूर्ण झाली असतील किंवा काही भरायची थोडी राहिली असतील तरी देखील आपल्याला काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. या ठिकाणी खालील बाजूला आपल्याला ऑप्शन एक दिसत आहे पहा, पूर्ण सबमिशन किंवा आपला प्रतिसाद पूर्ण करा, या टॅबला टॅप करायचं आहे. इथं टॅप केल्यानंतर एक हमीपत्र आपल्याला दिसतं पहा. वरील शाळेशी संबंधित सर्व मानके मी काळजीपूर्वक वाचले असून प्रत्येक मानकासाठी किंवा मुद्द्यासाठी आमच्या शाळेसाठी लागू होणाऱ्या आवश्यक वर्णन विधानांची निवड केलेली आहे. म्हणजे स्तर निवडलेली वर्णन विधाने शाळेची वस्तुस्थिती दर्शविणारी असून निवडलेल्या वर्णन विधानाशी संबंधित असणारे सर्व पुरावे शाळेत उपलब्ध आहेत. याचा अर्थ आपण ऑनलाईनला PDF स्वरूपात जो डाटा अपलोड केला तो आपल्याला हार्ड कॉपी त्याच्या उपलब्ध असणं, शाळेमध्ये त्याचं रेकॉर्ड ठेवणं आवश्यक आहे. ते कशासाठी पहा, बाह्य मूल्यांकन व अशासकीय स्वयंसेवी संस्था म्हणजे NGO मार्फत केल्या जाणाऱ्या त्रयस्थ मूल्यांकनाच्या वेळी दर्शविण्यात आलेल्या वर्णन विधानाशी संबंधित सर्व पुरावे उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. तसेच नमूद करण्यात आलेली सर्व माहिती आमच्या उपलब्ध कागदपत्रानुसार दस्तऐवजानुसार खरी व वास्तव दर्शवणारी आहे. माहिती खोटी आढळल्यास माझी जबाबदारी असेल. करिता याबाबत मी हमीपत्र देत आहे. जोपर्यंत हमीपत्र आपण टिक करणार नाही, चेकबॉक्स दिसतोय पहा, यामध्ये आपण टिक करणार नाही तोपर्यंत इथं खालील बाजूला आपल्याला सबमिशनचा ऑप्शन ब्लॅकमध्ये दिसतोय, तो आपल्याला ॲक्टिव्ह झालेला दिसणार नाही. तत्पूर्वी इथं तुम्हाला दोन टॅब दिसत आहेत की प्रतिसाद नोंदवलेली मानके, तुम्ही भरलेली मानके आणि प्रतिसाद न नोंदवलेली मानके इथं आपल्याला दिसतात. मग आता सध्या आपल्याला हे सबमिट करायचं आहे, त्यासाठी इथं आपल्याला चेकबॉक्स दिसतो, याला आपण टिक केलं तरच सबमिट ही टॅब ॲक्टिव्ह होणार आहे. इथं चेकबॉक्सला आपण टिक करूयात. आता पहा, स्क्रोल केल्यानंतर पूर्ण सबमिशन ही टॅब जी आहे ही ॲक्टिव्ह झालेली आहे. याला आपण काय करूयात, टॅप करूयात. इथं आपल्या शाळेचे गुणांकन, एकूण किती गुण मिळाले, त्यानंतर प्रतिसाद नोंदवलेल्या मानकांची संख्या, प्रतिसाद न नोंदवलेल्या मानकांची संख्या आणि लागू नाही हा पर्याय निवडलेल्या मानकांची संख्या, अशा सर्व गोष्टी क्लिअर इथं आपल्याला दिसतात डॅशबोर्डला. आता इथं काही मानकं जर तुम्हाला भरावयाची असतील पुन्हा किंवा भरलेल्या मानकामध्ये काही दुरुस्ती करावयाची असेल तर आपल्याला खालील बाजूला एक टॅब दिलेली आहे, आपल्या प्रतिसादात बदल करा. जर तुम्हाला यामध्ये बदल करावायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. या पद्धतीनं इथं तुम्ही टॅप केलं तर पुन्हा तुमचा डॅशबोर्ड ओपन होणार आहे. होतोय का पाहूयात आपण. आपल्या प्रतिसादात बदल करा याला टॅप करूयात. आपण आपल्या प्रतिसादात बदल करू इच्छित आहात का? आपण सबमिट केलं होतं, यामध्ये बदल पाहिजे आपल्याला, माहिती भरलेली, होय म्हणूयात. या ठिकाणी पुन्हा आपला डॅशबोर्ड भरण्यासाठी म्हणजेच मानकं भरण्यासाठी डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. इथं अशा पद्धतीनं पुन्हा तुम्ही काय करू शकता, यामध्ये एडिट करून पुन्हा सबमिट हा ऑप्शन खालील बाजू दिसतो. पुन्हा हमीपत्र त्या ठिकाणी चेकबॉक्स आहे त्याला टिक करा आणि पुन्हा सबमिट करून आपले शाळेचं स्कॉपचं सबमिशन करू शकतो. मला वाटतं अगदी सहजपणे आपण ह्या गोष्टी करू शकतो. सबमिशन कसं करायचं, पुन्हा एडिट कसं करायचं, ह्या गोष्टी तुम्हाला समजल्याच असतील. या चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला मात्र मित्रांनो लाईक करा.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.